पुण्यातील प्रसिद्ध युट्यूब इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामेनं दोन दिवसांपूर्वी त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्यामध्ये तो एका मुस्लिम व्यक्तीकडून गणपतीची मूर्ती खरेदी करताना दाखवण्यात आला होता. पण त्याच्या या पोस्टवरून पुण्यातील काही मंडळींनी त्याला चांगलंच ट्रोल केलं, त्याला फोन करून त्रास दिला. त्यानंतर त्याने ती पोस्ट डिलीट करून दिलगिरीही व्यक्त केली. पण आपल्या महाराष्ट्रात असेही काही गाव आहे जिथे मशिदीत गणपतीची स्थापना केली जाते. त्यापैकीच एक सांगलीतील वाळवा तालुक्यातील गोटखिंडी आहे. या गावात न्यू गणेश क्रीडा व सांस्कृतिक मंडळ थेट मशिदीत गणपती बसवतात. एवढंच काय तर गणेश मंडळाच्या प्रत्येक कार्यक्रमात गावातील मुस्लिम बांधवही सहभागी होतात. आणि हे काही आजची गोष्ट नाहीये, तर गेल्या चौवेचाळीस वर्षांपासून मशिदीत गणपती बसवण्याची परंपरा आहे आणि यामागे एक कथा आहे. तर काय आहे ही कथा, मशिदीत गणपती का बसवला जातो, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर ही गोष्ट सुरू होते ती एकोणीसशे एकसष्ट मध्ये. महाराष्ट्र राज्याची निर्मिती होऊन एक वर्ष झालेलं होतं आणि सांगलीचे भूमिपुत्र यशवंतराव चव्हाण हे स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनले होते. अशातच गोटखिंडीच्या बापूसाहेब पाटील, शामराव थोरात आणि वसंतराव थोरात या मंडळींनी गणपती मंडळ स्थापन करायचं ठरवलं आणि काही दिवसातच मंडळ स्थापनही झालं. पुढे गणपती बसवायची तयारी सुरू झाली, पण गणपती बसवायचा कुठे असा एक प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. तेव्हा या तरुणांनी गावातील मुख्य चौकात गणपती बसवायचं ठरवलं. त्यानुसार तयारीही झाली, पण आज जेवढे संसाधनं उपलब्ध आहेत तितके त्यावेळी नव्हते. त्यामुळे त्या तरुणांनी दोन चार मंडपांच्या पट्ट्या, लाकडी बल्ल्या जमा करून घर उभं केलं आणि एकदम साध्या पद्धतीनं गणपतीची स्थापना केली. पण गणपती उत्सवाचा काळ हा पावसाचा असतो, त्यातही कोकण आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात तर या काळात जोरदार पाऊस पडत असतो. असंच त्यावेळीही झालं होतं. गणपतीच्या स्थापनेच्या तीन दिवसांनी जोरदार पाऊस सुरू झाला. रात्रीची वेळ होती, पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. मंडपातून पाणी गळू लागलं, गणपतीची मूर्तीही भिजत चालली होती. पण मंडळातील तरुणांना काय करावं काही कळेनासं झालं होतं. एवढ्या रात्री गणपतीवरील पाणी अडवण्यासाठी त्यांच्याकडे कुठलाही पर्याय शिल्लक राहिला नव्हता. तेवढ्यात गावातीलच निजाम पठाण नावाच्या एका मुस्लिम व्यक्तीनं हे सगळं पाहिलं आणि ते त्या तरुणांकडे गेले. तेव्हा ते तरुण पावसामुळे पूर्णपणे हवालदिल झाले होते. निजाम पठाण यांनी मुलांशी चर्चा केली आणि गावातील काही लोकांना बोलावून गणपतीची मूर्ती बाजूलाच असलेल्या मशिदीत ठेवण्याचा निर्णय घेतला. गावकऱ्यांनाही निजाम पठाण यांची गोष्ट पटली. जर गणपतीला पावसापासून वाचवायचं असेल तर मूर्तीला हलवून मशिदीत नेलं पाहिजे. यावर सगळ्यांचं एकमत झालं आणि सगळ्यांनी मिळून ती मूर्ती मशिदीत नेऊन ठेवली. पुढे रात्रीतून पाऊस उघडला आणि गणपतीची मूर्ती मात्र मशिदीतच राहिली. तिथेच बाप्पाची आरती होऊ लागली. गावातील मंडळी तिथेच जाऊन बाप्पाचं दर्शन घेत होते आणि तिथेच त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमही करत होते. शेवटी अनंत चतुर्थीच्या दिवशी मशिदीतूनच गणपती बाहेर पडला तो विसर्जनासाठी आणि अशा प्रकारे त्या वर्षी गणेश उत्सव पार पडला.
पुढे एकोणीसशे बासष्टला मात्र त्यात खंड पडला. त्यानंतर जवळपास बावीस वर्ष ही परंपरा बंद होती. मात्र एकोणीसशे शहाऐंशीला जेव्हा गोटखिंडीचे काही तरुण शेजारच्या बावची गावात गणपती उत्सवानिमित्त कलापथकाचा कार्यक्रम पाहायला गेले होते, तेव्हा त्यांनी तिथं पाहिलं की गावातील हिंदू मुस्लिम दोन्ही समुदायातील लोक त्या उत्साहात सहभागी झालेले होते. आणि इथूनच पुन्हा एकदा गोटखिंडीतही हिंदू मुस्लिम सलोखा निर्माण करण्यासाठी मशिदीत गणपती बसवण्याचा निर्णय त्या तरुणांनी घेतला आणि एकोणीसशे शहाऐंशी पासून पुन्हा मशिदीत गणपती बसवण्याची परंपरा सुरू झाली. विशेष म्हणजे पहिल्याच वर्षी इलाही पठाण या मुस्लिम व्यक्तीला गणेश मंडळाचं अध्यक्ष बनवलं गेलं. त्यावेळी अशोक पाटील, सुभाष थोरात, अशोक शेजावळे आणि विजय काशीद या मंडळीने पुढाकार घेतला होता आणि नव्यानं ही परंपरा पुन्हा सुरू केली होती. त्यामुळे त्या दिवसापासून आजपर्यंत गावातील हिंदू मुस्लिम समुदायातील लोक एकत्र गणेश उत्सव साजरा करतात. आता या मंडळींची तिसरी पिढी हा वारसा सांभाळत आहेत. यावर्षी मंडळाचे चौवेचाळीसावे वर्ष आहे आणि सगळीकडे हिंदू मुस्लिम वाद पेटत असतानाही या गावात तेवढ्याच उत्साहात गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. पण या गावातही हिंदू मुस्लिम वाद पेटवण्याचे प्रयत्न झाले होते. गावातील निजाम पठाणचा मुलगा लखन पठाण सांगतात की मुस्लिम पंथाचे काही लोक त्यांच्या गावात आले होते. त्यांनी मुस्लिम बांधवांना गणेश उत्सव साजरा करू नका असं सांगून लोकांमध्ये भ्रामक गोष्टी पसरवून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला होता. पण गावातील मुस्लिम आणि हिंदू बांधवांनी त्यांचा हा प्रयत्न हाणून पाडला. त्यामुळे आजतागायत गोटखिंडीच्या मशिदीत गणपती बसवण्याची परंपरा सुरळीत सुरू आहे. त्याच भागातील काही गावांनीही गोटखिंडीचं पाहून त्यांच्या गावातही अशाच प्रकारे मशिदीत गणपती बसवायला सुरुवात केली आहे. त्यात कोल्हापूरच्या कुरुंदवाडीतही अशाच प्रकारे पाच मशिदीत गणेश उत्सव साजरा केला जातो. त्यामुळेच आजही महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं. बाकी तुम्हाला कोल्हापूर आणि सांगलीच्या या अनोख्या परंपरेबद्दल काय वाटतं या मला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.